केले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचे काही नेत्यांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. काय वाटतं, प्रशासन योग्य वागते का?
नाही, पहिलं म्हणजे हे आंदोलन का झालं होतं? तीन निष्पाप जीव गेले होते आणि त्याच्यातून काहीतरी मार्ग निघावा. आज तुम्ही बघितलं त्या आंदोलनाचं जर म्हणजे आपण जर पाहिलं आउटपुट काय आलं आहे, तर ह्या आंदोलनावर राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे. आमच्या पक्षाचे नेते एकनाथभाई शिंदे स्वतः तिथं त्या यांना भेटून आलेत. तालुक्यातील आमदार खासदारसुद्धा जाऊन आलेत आणि त्याच्यातून आता हळूहळू मार्ग काढायला सुरुवात केलीत. काही बिबटे पकडलेत, काही एक बिबट्या शूट केला आहे. असे ही जी काय आहे ते आंदोलनामुळंच याला जी काय ठिणगी होती ती आंदोलनातूनच मिळाली आहे. ठीक आहे, आंदोलकावर गुन्हा दाखल करणं पोलिसांची ही शासकीय बाब जरी असली, कारण आंदोलन केलं आहे, हो आम्ही आंदोलन केलं आहे, आमच्या गुन्हे दाखल झालेत, आम्ही काय ते नाकारत नाही. फक्त ते गुन्हे दाखल करताना राजकारण करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी पाहिलं तर एक विशिष्ट पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सभापती त्या ठिकाणी आले होते, साखर कारखान्याचे चेअरमन त्या ठिकाणी आले होते, मंचरचे अनेक पुढारी त्या ठिकाणी होते. मंचरचे जवळजवळ मी बघितलं 10 एक नगरसेवक, भावी नगरसेवक त्या ठिकाणी आले होते. मग ते कशासाठी आले होते? ते आंदोलन करायसाठी आले होते का ते आंदोलन काय उधळायचं होतं? याचं उत्तर आम्हाला काय भेटलं नाही. मग जर तुम्ही त्या ठिकाणी आले होते, मी पोलिसांनासुद्धा प्रश्न केला सकाळी का साहेब ठीक आहे, आमच्या गुन्हे दाखल केलेत याच्यात काय दुमत नाही, पण तुम्ही ठराविक पक्षाचं बरं ज्यांनी भाषण केलं, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आतून मॅनेज असतात, त्या भाषण केलेल्या पुढाऱ्यांना तुम्ही सोडून दिलं. आम्ही बसलो होतो. मलाही पोलीस प्रशासनाने रात्री मी आणि देवदत्त निकम असताना प्रचंड दबाव आणला होता का तू या ठिकाणी निघून जा. जवळजवळ सगळे पुढारी निघून गेले होते. मग त्यासुद्धा पुढाऱ्यांना, त्या पण शिवसैनिकांच्या काही पुढाऱ्यांना मी बघितलं त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत. मग जर ह्याच्यात जर तुम्ही राजकारणात असाल, आता मला कोणतरी मगाशी फोन आला तर मी ती FIR वाचली नाही, तर त्या कुटुंबातल्या काही व्यक्तींवर सुद्धा गुन्हा दाखल झाल्याचं सांगण्यात येत आहे. जर मग अशा गोष्टीचं राजकारण होत असेल तर हे कुठंतरी थांबलं.
म्हणजे ज्याचा मुलगा गेला आहे त्या कुटुंबातल्या
नाही, त्यांच्या त्या कुटुंबातील काही नातेवाईक काय मी अजून FIR वाचलेली नाही, पण मला तिथल्या स्थानिकांचा फोन आला की असं असं त्या FIRमध्ये त्या कुटुंबातील व्यक्तींचं सुद्धा नावं आहेत.
कळतंय.
मग जर असं होत असेल तर हे खरं तर म्हणजे तालुक्यातील अशा घटना अशोभनीय आहे. पोलिसांनी जे कृत्य केलं आहे म्हणजे गुन्हा दाखल करायचं ते त्यांचं बरोबर आहे, पण गुन्हा दाखल करताना जो राजकीय भेद ठेवला आहे. त्याचा फायदा काय घेणार आहे मी तुम्हाला सांगतो. भविष्यात मंचर नगरपंचायतची निवडणूक आहे, तालुक्यातून जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. मी त्यांना म्हणलो, जर तुम्हाला आम्ही दिसतोय तर हे कारखान्याचे चेअरमन, सभापती हे तुम्हाला का दिसले नाही? तर त्यांनी आम्हाला लय भारी गोंडस उत्तर दिलं, 250मध्ये त्यांची नावं आहेत. अरे म्हणलं, मग जर आमच्यासारख्याची नावं तुम्ही आधी लिहिताय आणि त्यांची नावं लेट लिहिताय, हे काय, हे याचं म्हणजे फायदा काय घेणार? भविष्यातील एखादा कार्यकर्ता जर यांच्या विरोधात काम करायला लागला जिल्हा परिषद पंचायत समितीला किंवा नगरपंचायतीला, त्याच्यावर दबाव, त्याला सांगितलं जाईल, बाळा तू येडेवाणी करू नको, नाही तर त्या त्या याच्यात तुझ्या गुन्हा दाखल करण्याची वेळ येईल. हेच याच्यातून निष्पन्न होणार आहे. त्यामुळं जे काय घडलं आहे, आम्ही सकाळी आमच्या पक्ष नेतृत्वाच्या पण कानावर घालायचा प्रयत्न केला. आम्हालाही सांगितण्यात आलं का तुमचं लेखी पत्र द्या, आपण हे आंदोलकांचे गुन्हे मागे घेण्यासाठी आपण म्हणजे शिंदेसाहेबसुद्धा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे बघू भविष्यात काय होतं. पण या आंदोलकांना गुन्हे दाखल करताना याच्यात मंचर नगरपंचायतची निवडणूक, तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची किनार आलेल्या नावावरून स्पष्ट दिसते.
उपमुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस असं सांगितलं त्यांनी पिंपरखेडला की आंदोलकांवर गुन्हे दाखल करणार नाहीत म्हणून. मग असं प्रशासनावर कोण दबाव आणतंय का ते गुन्हे दाखल करायला लावले त्यांनी?
नाही, हा प्रश्न खरं तर आमच्या पुढं पण पडतो. आंदोलकांवर स्वतः शिंदे साहेब म्हणले का गुन्हे दाखल होणार नाही आणि सगळ्यात जास्त गुन्हे आणि सगळ्यात जास्त गुन्हे तर तुम्ही पहिलं शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरच दाखल झालेले आहेत.
उपमुख्यमंत्री आहेत साहेब ते. असं का?
नाही, आता याच्या मागं कोण आहे हे तालुक्यातील जनतेने पाहावं.
याच्या मागं कोण आहे नक्की?
हे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी या विषयावर न बोललेलं बरं.
आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले का आंदोलनस्थळी गोंधळ उडाला होता, काही कार्यकर्ते आले होते राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे, त्यावेळी काय झालं होतं नक्की जरा सविस्तर कळू.
हं. नाही नाही, ते आता सविस्तर तालुक्याने पाहिलं आहे, कुठून बॅनर आला आणि कुठून काय आलं ते तुमच्याच माध्यमातून ते तालुक्यापर्यंत पोहोचलेले आहे. फक्त मला एक म्हणणं होतं, हां ठीक आहे, मी आलो आहे, मी 5 मिनटं बसलो काय आणि मी पूर्ण वेळ बसलो काय, मी त्या आंदोलनात सहभागी झालो, झालं. ते आले होते, मी स्वतः कारखान्याचे चेअरमन रस्त्यावर बसलेले बघितलेले आहेत, सभापती रस्त्यावर बसले पाहिजे, मग ते कशासाठी आले होते? पोलीस म्हटले ते आले आणि निघून गेले म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, असं पोलीस प्रशासनाचं मस्त उत्तर होतं ते.
खरी खरी गोष्ट काय, आले होते, बसले होते, काय होतं त्यांचं?
काय आले होते, बसले होते, त्यांची काय भांडणं झाली हे तुम्ही पाहिलेलं आहे. ते मला त्या विषयात बोलण्यात काही इंटरेस्ट नाही. जे घडले ते घडून गेले.
तुम्ही ज्या पद्धतीने म्हणले का तुमच्या विरोधात असणारे भावी नगरसेवक या ठिकाणी त्या ठिकाणी होते, पण त्यांची नावं दिसले नाही.
होते जवळजवळ जवळ 10 नगरसेवक जे काय भावी आहेत, जे तिकिटासाठी मागं मागं फिरतात, ते तिथं पण होते.
त्यांच्यावर का झालं नाही गुन्हा दाखल?
आता ते खरा प्रश्न तोच मला पडला आहे. मी सकाळी तर मंचर पोलीस स्टेशनच्या प्रशासनाला फोनही केला होता का मी तिथं येऊन बसतो, आम्हाला अटक करून घ्या, कशाला आमच्या मागं उगाच आम्हाला फरारी आरोपीसारखं गावभर फिरायला लावता. कारण वयाच्या, हे बघा, मी भरपूर आंदोलनं केली, उपोषणं केली, वयाच्या 48 वर्षापर्यंत एकही गुन्हा दाखल झाला नाही.
आणि झालाय म्हणून आम्हाला काही त्याचं दुःख पण नाही. होय, आम्ही केलंय केलंय, पण जे आमच्याबरोबर होते, जे श्रेय घ्यायसाठी तिथं आलते, पण त्यांना ते घेता आलं नाही.
आंदोलनात पक्षपातीपणा वाटतो का?
100% सर्वपक्षीय जर आंदोलन होतं तर मग गुन्हे दाखल करताना पक्षपातीपणा स्पष्ट जाणवतंय. मग पोलीस प्रशासन नक्की ऐकतंय कुणाचं, हा एक संशोधनाचा भाग आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.